हॅलो, मनीषा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चटणी खोबऱ्याची. उन्हाळा आला की तोंडाला चव नसते, त्यामुळे आपण एक चटणी खोबऱ्याची एक वेगळ्या प्रकारची करणार आहे. तुम्ही ही नक्की करून बघा, तोंडाला चव येते यामुळे आणि उन्हाळ्यात तोंडी लावायला चटणी वगैरे छान लागते. आपण एक वाटी खोबरं बारीक किसून भाजून घेतलेलं आहे. कच्च्या खोबऱ्यापेक्षा भाजून घेतलेला खोबऱ्याची चव खूप छान लागते. आणि एक वाटी लसूण मी तो पण हे बघा डाग येईपर्यंत भाजून घेतला आहे तेलावर. एक वाटी लाल तिखट घेतलं आहे, काश्मीरी लाल तिखट कलरसाठी आणि चवीसाठी, आणि मीठ. एवढंच साहित्य आहे. आपण आता चटणीचं तयारी करूया. खोबरं छान असं परतून घ्यायचं आहे कुरकुरीत होईपर्यंत आणि लसूणसुद्धा तेलावर छान असा डाग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एक चमचाभर तिखट घातलं आहे. तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता हे आपण छान मिक्सरवर बारीक करून घेऊया. हे बघा, आपली चटणी छान बारीक झालेली आहे. तुम्ही नक्की अशी चटणी करून बघा. लसूण असं तेलात छान तळून घेतल्यामुळे आणि खोबरं भाजल्यामुळे चटणी खूप छान चवीला लागते आणि मोकळी हे बघा अशी छान सुटसुटीत झाली आहे. त्याला तेल सुटतं खोबऱ्याला भाजल्यामुळे. अजून ही तुम्ही भाताबरोबर, उन्हाळ्यात चव नसते तोंडाला, भाजी वगैरे खायची इच्छा नाही होत, भाताबरोबर, वरण भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाजी नसली तरीसुद्धा आपण ही चटणी छान खाऊ शकतो आणि तोंडालाही चव छान येते याच्यामुळे. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी तुम्ही आणि कमेंट करून सांगा तुमच्याकडे अशी चटणी करतात का किंवा त्यात काय काय ॲड करतात, नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.